विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर शहरामध्ये आहोत. या ठिकाणी किल्ले धारूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या ठिकाणी जोरदार चालू आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी या नगर परिषदच्या जे उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कशा पद्धतीने तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलात, काय विजन आहे, काय तुमचं पुढील कार्य होणार आहे, कशा पद्धतीने चालणार आहे?
नमस्कार, मी सुप्रिया सचिन जाधव. मी नगरसेवकसाठी उभी आहे आणि धारूर शहराचा विकास हे आमचे ध्येय असेल. पाणी पुरवठा, रस्ते, नाल्या हे सर्व आम्ही काही करू.
बर, तुमचं ते ठीक आहे, पण काय तुम्ही अगोदर या अगोदर कुठल्या सामाजिक कार्यामध्ये तुम्ही सहभाग नोंदवला होता? कशा पद्धतीने काय लोकांसमोर कुठलं विजन घेऊन जात आहे?
ऑपरेशन वहिनीसोबतच होतो, डोळ्यांचे ऑपरेशन वगैरे, अपंगांना, महिलांना बचत गटातून मदत वगैरे असं.
बर, पुढील कार्य काय होणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही राबविणार आहात?
दांडिया उत्सव वगैरे असं सर्व काही, गार्डन्स, मुलांसाठी खेळण्यासाठी सोय, विकास.
खरोखर दुसरे उमेदवार आहेत आपल्याकडं, काय सांगू शकताल तुम्ही? काय नाव आपलं?
सुचिता बालासाहेब जाधव.
बर.
नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत माझे मिस्टर. रस्त्या, नाले, स्मशानभूमी हे विजन आहे आमचं. गार्डन मुलांसाठी, स्पोर्ट्ससाठी स्टेडियम.
बर, खरोखर त्यांचं
पाणी, रोडचं, पाण्याचं सगळंच सोयी करणार आहोत.
बर. दुसरे उमेदवार आहेत आपल्याकडे, काय सांगू शकताल आणि कशा पद्धतीने ही निवडणूक चालू आहे?
ठीक आहे. नमस्कार, मी प्रियंका गणेश सावंत. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उभा उभा आहे आणि ही घड्याळ हा पक्ष आहे माझा. तर आम्ही पाण्याची सोय केलेलीच आहे ऑलरेडी, की कारण की गल्लीत आमच्या बोर घेऊन तरी प्रकाशदादांनी आम्हाला नळाची पाईपलाईन आणून दिली आणि ती सुसज्ज पाईपलाईन आमच्या धारूरमध्ये आली, तर ती पाण्याची खूप चांगली सोय झाली. कारण की 10 वर्ष जर विकास पाहिजे असला नागरिकांना तर दादांनाच निवडून, आमच्या घड्याळीला निवडून दिलं तर खूप महत्त्वाचं होईल. आणखीन मुलांसाठी गार्डन किंवा मग ग्रंथालय, बस स्टँड, मशानभूमी असे बरेच काम केलेत. आणि अजूनही आम्ही म्हणजे वहिनीच्या साहित्याने आम्ही सोबतीने अपंग मुलांना चेअर, डोळ्याचे ऑपरेशन खूप सारे, म्हणजे किती, म्हणजे 500पेक्षा जास्त म्हणू शकताल, 1000पेक्षा जास्त इतके ऑपरेशन वहिनींनी केलेले आहेत. आणि ते खूप स्ट्रॉंग आहेत, कारण की ते उमेदवार आमच्या सोबत आहेत किंवा वहिनीने आमचं इतकं काम केलं, आम्ही सोबत राहू असं विजन आहे आणि आणखीन करीत राहू. फक्त तुम्ही निवडून द्या हीच अपेक्षा.
खरोखर या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही पुढील काळामध्ये अनेक महिलांसाठी एक चांगल्या पद्धतीने काम करणार आहोत, असं या प्रसंगी उमेदवार यांनी सांगितलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, धारूर. बंद करा.
दादाच्या नेतृत्वाखाली दादानी काम केले तसं.
आपल्यासोबत दुसरे उमेदवार आहेत. ताई, काय सांगू शकताल, कशा पद्धतीने ही निवडणूक तुम्ही हातात घेतलेली आहे?
नमस्कार, मी सुचिता नितीन शिंगारे यांची मिसेस. घड्याळ या पक्षाकडून आम्ही उभा आहोत नगरसेवक या पदासाठी. आम्ही इथून पुढे लाईटची कामे, रस्ते, नाल्या, बांधकाम वगैरे दादांच्या माध्यमातून करू आणि मंदिराचीही कामे करू. आणि वहिनी पण आमच्या शिबिर वगैरे घेत असतात डोळ्यांचे, अपंग मुलांना खुर्च्या, चेअर वगैरे दिलेले आहेत त्यांनी पण. अशी कामे आम्ही इथून पुढे करू आणि करत राहू. दादांना मतदान करा, घड्याळाला मतदान करा, एवढीच विनंती.
धन्यवाद.
मी म्हणलं एके दिवशी की तू घरी लेकराली नाही, बायकोला नाही, आईला नाही, शेतात नाही, घरी नाही, तुझं लक्ष कुठं असतंय? मी रागावले तर ती म्हणला मग तू देव देव कशाला करतीस? मी म्हणलं काय झालं? म्हणला तुकाराम महाराजांनी की एक टिपूर घरी नेलं का, म्हणजे स्वतःच्या लेकरांना, आणि एक सुद्धा टिपूर नेलं नाही आणि तुझा देव देव करून उपयोग काय? मी म्हणलं तुला काय करायचे ती कर बाबा. पण त्याची इतकी खूपच खूपच सगळ्या गावात त्याची की अशी सारखं सुरूच आहे, गण्या बापू, गण्या बापू, गण्या बापू. आणि मी गप बसते, त्याच्या मागं सगळे लेकरं येतात, मी गप बसते, माझं माझं घरातलं काम करते मग मी. आणि ती एवढं बोलायचं होतं मला की ती लेकरू गुणीच आहे आणि माझं एक दुसरं एक लेकरू आहे तर ते बी गुणीच आहे. आणि ते ह्याला या त्या लातूरला शाहू कॉलेजला सर्व्हिसला आहे. ही सुनबाई, ही सुनबाई आणि ह्या सुनच आहेत माझ्या या.
चालतंय, ठीक आहे, धन्यवाद.